पुढील गोविंदा या ठिकाणी मैदानावर यायचं आहे.
अलिबाग शहरात झाला बोलबाला, कोलीवाड्याचा गोविंदाला.
जय हनुमान गोविंदा पथक भोनांग.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. अलिबाग शहरात झाला बोलबाला गोविंदाला. अलिबाग शहरात झाला बोलबाला गोविंदाला. आमचा कोळीवाडा आला, अलिबाग कोळीवाडा आला, आमचा कोळीवाडा आला.
याच्यानंतर होणारा गोविंदा पथक जय हनुमान गोविंदा पथक बामण सुरे किहीम, आपण तयार राहा. जय हनुमान गोविंदा पथक बामण सुरे किहीम, आपण तयार राहायचं आहे.
दादा लक्षात ठेवा, कोणीही स्कॉट मारू नये. लक्षात ठेवा, स्कॉट मारायचा नाहीये. तुमचा एक प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवा टाइम करण्यासाठी. टायमरसाठी तुमचा एक प्रतिनिधी पाठवा. आलाय का? ओके.
पवेळे या संघाचं देखील या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात येतं. मी प्रणय प्रणय घरत आपणास विनंती करणार आहे, काळभैरेश्वर गोविंदा पथक पवेळे यांचा सन्मान करायचा आहे.
मी मी ॲक्च्युली
कुलकर्णी सर प्लीज.
संजय सर, मी सांगतो की आमचे जे ड्रीम लाईव्हचे जे आहेत ना, खास करून ड्रीम लाईव्हचे ना, कॅमेरा लागला आपण पाहतोय स्क्रीनवरती. जोरदार टाळ्या आमच्या लाईव्ह जे लाईव्ह कमिटीसाठी. मित्रांनो, टाळ्या वाजू द्या त्यांच्यासाठी जे live telecast all over the world चालू आहे ड्रीम क्रिकेटसाठी. धन्यवाद.
कुलकर्णी सर, भोनंग या गोविंदा पथकानं गतवर्षी सहा थर लावून फिरवले सुद्धा होते, हे एक त्यांचं वैशिष्ट्य आहे.
सर रेडी झालात का? रेडी? अरे क्रिकेट रेडी ना? ओके डन ना? चला लक्ष द्या, लक्ष द्या, वा लक्ष द्या. One two three supporter.
नाही नाही बघा, हे मी दिले, जे मी दिले ना ते फक्त एकदा अनाऊन्स करा. आताच अनाऊन्स.
चला आरामात आरामात या, एकमेकांना सपोर्ट करा.
गावदेवीचा आलाय नाही ना?
एक दोन तीन चार पाच सहा.
याच्यानंतर आपण महिलांचा घेतोय. याच्यानंतर महिलांचा गोविंदा पथक असेल, रेडी राहायचं आहे. जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथक जोगेश्वरी या महिला गोविंदा पथकांना तयार राहायचं आहे. अर्थात सलामी असेल त्यांची, सहा थरांची सलामी.
दादा कोणाला लागलं नाहीये तुम्हाला संधी, पाच थरच लावा असं वाटतं मला, कारण भरपूर कमी आहेत ना. कोच जे असतील त्यांना सांगा जरा, कोच जरा पुढे यायचंय, माझ्याकडे माझ्याकडे या. संधी कमी आहे का?
कोच कोच इथे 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 इथे. चला, वरच्या लेवलचा जो आहे ना चौथा किंवा पाचव्या थरावरती चांगला जरा गडी पाठवा. पाहिजे का? लावायचंय काय? चला, तुम्हाला दुसरी संधी दिली जाते.
दुसरी दुसरी संधी दिली जाते.
सेकंड चान्स, सेकंड चान्स.
यानंतर महिला गोविंदा पथक निश्चितपणे आपला थर लावणार आहेत, लक्षात घ्या. चालू जय हनुमान गोविंदा पथक भोनंगचा भोनंगची सलामी झाल्यानंतर कुलकर्णी सर महिला गोविंदा पथक रेडी आहे, लक्षात घ्या.
Hello, नक्कीच जोगेश्वरीचा महिला पथक आहे तो या ठिकाणी येणार आहे. मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे, या मुंबईच्या रणांगणी आज अलिबाग या परिसरामध्ये आलेले आहेत आणि सहा थर कशा पद्धतीचं लावायचंय हा नक्की चक्क थरार तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर जोगेश्वरी महिला गोविंदा पथकाच्या जे कोच आहेत, त्यांचे जे सहकारी आहेत, त्यांचं अलिबागच्या वतीनं आदरणीय छोटम शेठ यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण पाहत आहोत, सुरुवात करूया.
आणि मित्रांनो
आपण रेडी करू का? सुरुवात करू का मित्रा? होय,
सुधीर चेरकर आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. आदरणीय सुधीरजी चेरकर आपलं देखील मनपूर्वक या ठिकाणी स्वागत. तर मित्रांनो महिलांचं जसं या ठिकाणी प्रदर्शनी आपण थर पाहणार आहोत, तसेच या ठिकाणी पुरुष गोविंदा देखील हजर झालेला आहे, ज्याचं प्रदर्शन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अर्थात माननीय श्री दिलीप भोईर अर्थात छोटम शेठ.
चला सुरुवात करू ना. ओके, चला, वन टू थ्री.
तर मित्रांनो खऱ्या अर्थानं माननीय श्री दिलीप शेठ भोईर अर्थात छोटम शेठ यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी विश्वविक्रमी माझगाव ताडवाडी गोविंदा पथक मुंबई यांचे सुद्धा आगमन झालेले आहे. त्या माझगाव ताडवाडी गोविंदा पथकानं सर्वप्रथम पाच थर एकोणीसशे शहाऐंशी साली लावले होते. तदनंतर सर्वप्रथम सहा थर एकोणीसशे नव्वद साली लावले होते. त्यानंतर सर्वप्रथम सात थर एकोणीसशे ब्याण्णव साली लावले होते. त्यानंतर सर्वप्रथम आठ थर एकोणीसशे नव्याण्णव साली लावले होते आणि नऊ थरांची विश्वविक्रम अर्थात दोन हजार आठ साली करण्यात आलेला आहे. त्यांचं अलिबाग नगरीमध्ये मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. अर्थात माझगाव ताडवाडी गोविंदा पथक आपलं पुनश्च हार्दिक हार्दिक स्वागत. हा कुठला गोविंदा पथक चालू आहे आपण दिला आता?
शाबास शाबास शाबास, वाह वाह वाह, तीन एक्का, जबरदस्त जबरदस्त, तीन एक्के, अप्रतिम.
भोनंग, खूप खूप अभिनंदन, जोरदार टाळ्या वाजला पाहिजेत.
आरामात होतो, आरामात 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 आरामात. पकड पकड रे, पकड पकड, थांब थांब जरा, थांब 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 जरा, थांब. आरामात आरामात आरामात.
आता महिलांचा भोनंगचा
टाळ्यांचा आवाज वाढू दे पब्लिकला, सांगेन मी जे दर्शक आहेत.
विकास सर,
यानंतर आपण विशेष आकर्षण म्हणजे हे आहे की महिला गोविंदा पथक, जोगेश्वरी माता महिला गोविंदा.
अनिल मोरे आणि संदीप.